नाही गेलो बरं का मी त्या कामाला. खडी खूप मोठे आहे आणि सवय नाही त्या कामाची न. एकतर कसं की आपल्याला थोडंसं पोटाचा असा आजार आहे, मग ते खडी ओढू ओढून नुसता अशा पोटात पण दुखायला लागलं आहे ना. पोटात काय एवढं कमी तर आहे म्हणा, फक्त ते आतडे दुखायलेत असं. पण हे जे हात आहेत ना, हा पंजा आपला, बोटं वगैरे कसे झालेत बघा, नुसतं आग उठायला लागली. इथं पण लय आग उठत होती म्हणून ह्या अंगठी पुढं ढकललंय मी. ह्या बोटांची आग, खांदा दोन्ही आणि हे आपले मसल्स आणि मान आयो अशी दुखायले ना, माझा पूर्ण अंग असं दुखायलंय ना, कोणाला सांगून उपयोग नाही. रातभर झोप आली नाही, नुसता जीव नाकात आला माझा. काय खाऊ पण वाटेना काहीच नाही. असले दुखायलेत ना हातानं, अशी आग उठायली ना, बाप रे बाप. मला सवय नाही ते काम माहीत नाही. खडी खूप मोठी होती अशी भली भली मोठी, तुम्ही बघितली आहेस त्या व्हिडिओमध्ये. आणि खूप साऱ्या ताईनं म्हटलं की दादा नको जाऊ मग अशा कामात जे तुला जमत नाही. आणि ते खूप हार्ड पण त्याचं कसं आहे, समजा 10 मीटर केलं की 400 रुपये, 20 मीटर केलं की 800 रुपये. पण ते पहिलं खडी हातरायची आणि मग दुसऱ्या दिवशी त्यावरती मुरूम टाकायचं किंवा ते दुसरी बारीक खडी टाकायची, डबल आणखीन तेवढंच करायचं. मग त्याला 2 दिवस जात्यात, 2-2.5 दिवस म्हणजे सर्व करायला, तेव्हा कुठं ते 800 रुपये मिळणार असं. तर यावरती खूप साऱ्या ताईंची कमेंट अशी आली की दादा दुसरं काम बघ, आणि कुठं त्यात पैसा पण जास्त नाही आणि मेहनत खूप आहे. बोलूसुद्धा वाटेना, नुसता लक्ष बोटाकडे चाललंय. हे बोटांचा पुढचा भाग असतोय ना, म्हणजे आपला हा, हे मी हात फिरवतोय तिथे, हे खडी अशी पकडून पकडून असे टाकून टाकून आग उठायली आणि ते फावडा पण पकडून असा पंजा पण दुखतोय. आणि हे असा मोबाईल देखील पकडू वाटेना मी, म्हणून मोबाईलचा पकडलेला हात सतत बदलतोय. पहिलं थोडा ह्या हाताने पकडला, आता या हाताने. सहन व्हायना गेले, ते दुखतंय ना, ते सहनच व्हायना गेले. असा प्रत्येक मासन मास दुखायलाय अंगाचा. आणि कमेंट एक अशी होती की दादा तू किती शिकलाय, म्हणजे तुझं शिक्षण किती झालंय. 12वी झाली आहे माझी, 12वी पास आहे मी. तिथून पुढं नंतर नाही शिकायला, म्हणजे कसं की लवकर लग्न झालं होतं माझं, मग त्यामुळं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. 10वीत होतो मी त्यावेळेस लग्न झालं होतं. आणि पुन्हा 11वी 12वी केली 2 वर्ष, पुन्हा दिलं सोडून. अयो मग त्यामुळं आपल्या नशिबाला हे कष्टाची कामं आली. कसं आहे की आपल्याला रानातली कामं जमतात, हे असलं जमत नाही. त्यामुळं जरा तगमग व्हायली जीवाची, आग उठायली. असं रातभर झोपच आली नाही मला. पहाट 4-4:30च्या दरम्यान झोप लागली. अजून थोडा वेळ झोपलो असेल मी, एक तासभर. नंतर आणखीन झोप जागी झाली, परत काही झोप लागणार ना काय नाही. आंघोळ वगैरे केलं. आज मी काय अजून नाश्ता पण नाही केला. 10 वाजून गेल्या आता. मग त्यांना कळवलं की बाबा नाही येत मी, ते जमत नाही म्हटलं मला. आणि त्यांच्या कशा जोडी आहेत, जोडी असल्यामुळं का नाही त्यांनी त्या बाया बाया असतात, त्यांनी ते हातात हातमोजे वगैरे घालून अशा टाकतात त्या खड्या मोठे मोठे, आणि बारक आहे ते गडी माणसं असं फावड्यानं वडतात. त्यांचे फावडे पण जरा वेगळे होते. आपले हे तीन बोटं कसे असतात अशा प्रकारे त्या फावड्याला असा कट केलेला, आणि आपला कसा साधा नॉर्मल. काय करू काय कळना, लईच आग उठायली जीव, नुसता जीव तडफड तडफडत राहिलाय, अंग भरून आलाय हो पूर्ण. लग्न लवकर झाल्यामुळं का नाही पुन्हा शिक्षण पूर्ण करता आलं नाही, त्यामुळं 12वी शिकलो आहे मी. आता हे विचारू नका की दादा तू 10वीतच का बरं लग्न केलं. हे जर तुम्ही विचारलात तर मी काय एका व्हिडिओमध्ये सांगू शकणार नाही, त्याचे 5-6 तरी भाग पडतील. मग बघा, तुम्हाला जर ऐकायचं असेल काय की बाबा मी काय एवढ्या लवकर केलं लग्न वगैरे, तर तुम्ही मला सांगा, 2-4 पार्ट होऊन जातील, बनवू मग त्या विषयावरती व्हिडिओ. असं वाटायलंय पालथं झोपावा आणि वरनं कोणाला तरी तुडवायला. हे पण लई दुखायले तो, हे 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 हा भाग सवय नाही ना आपल्याला, त्यामुळे लय म्हणजे <laughs> मास मास दुखायलंय. असं वाटतंय मध्ये पुफी झाला की काय, पू झाल्याच्या नंतर कसं ते ठण ठण ठणक तसं व्हायलंय.
आता मन चाल नाही तर एक दिवस भरा गेला कामाला आणि लागला माझा हे दुखतंय तो दुखतंय म्हणायला. प्लीज तसं एक कोणी म्हणू नका, पाया पडतो मी तुमच्या. असलं दुखायलंय ना, अरे बापरे, असं दुखतंय ना, साटकन जीव निघून गेलेला बरा, पण एवढा त्रास होऊ नये कोणाला. मला मला बसता पण येईना, मला बसता पण येईना आणि उठता पण येईना, अशी गत झाली आहे. आयो, एवढं अंग माझं कधी दुखलं नव्हतं रे देवा, लय अंग दुखतंय. आणि काय सुद्धा ह्या पोटाची चरबी देखील दुखायली. आपला हा मांस असतोय ना जरासा शरीराने आहे हो मी आपला गुबगुबीत, हे पोटाची चरबी नसते काय, ती देखील दुखायली. असं दाबा वाटतंय, असं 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 चरबी वगैरे अशी, म्हणजे हळूवार हळूवार, आणि ते दाबलं <laughs> मस्त वाटतंय. आयो आयो.